काय साक्षी?
हा.
ओके, बाजार.
बाजार काय काय आणला?
हा हा माळव ते आणलंय ना.
काय काय आणला? मला आणलं का मी सांगितलं?
काय आणलं? आणलं असन का नसन? काय वाटतंय?
वन डे पॅन्ट
आणलं का नाही? वीस विश्वास तर थोडा नाही वाटला.
आणलं की.
तुला आणलं का नाही सांगते सा.
आंबा मला येते का बघू दे आधी, नाहीतर आणताना मोठी बारकी.
हे हे मोठी आणखी नंबर एक आणलेत ना बघ. हो, हे आणले आता बघ, ही लाल ही वडणी आणलेत अजून.
हम्म, येते या
हो, वडणी आणली बघ, काळी वडणी आणली. म्हणलं तुझ्या अंगावर चांगली दिसन काळी वडणी.
माझ्या अंगावर.
हां, आहे का काळी वडणी, पॅन्टी आणि माळव गेल्या बाजारी म्हणले मला खवळलीच नाही.
हम्म.
मला किती अं, गेल्या बाजारी कालवा केलास.
मग खायला लागतं की आठवडाभर पाहिजे खायला.
बाजार बाजार म्हणून म्हणून हे बाजार सगळा आणला.
आ
हे माळव, शोक, शेवचिवडा, भजे आणले तुला.
अन माळ नुसतं वांगे आणि बटाटच का?
काय मग आता माळव आता उन्हाळ्याचा माळवच नाही ना, आता कुठला आणू?
भाजीपाला आणायचं की.
माझ्या घरी आ- आहे का रानबिन? मी तुला करून आणतो.
वांग खाऊ वाटतंय का तुम्हाला?
हा, कोणाला आता खावं लागन नसल्यास माळव काय करायचं?
वांग करून देणार.
काय खायचं
मला तर नाही वा खाऊ वाटत वांग.
मग? नको खाऊ, माझी मी खातो. तुला काय खाऊ वाटतंय?
भाजीपाला ते आणायचं तर नाही.
अगं बाजारच भरला नव्हता आज उन्हाचा.
गवारीची शेंग, मेथीची भाजी आणायची.
मरणाचा बाजार भरलाच नाही. उन्हाचं माणसं झाले नाही तर उगं थोडे होते.
लसूण लसूण आणलं ना हो.
माळव्यावाले दोन चार जण होते. अ, काय सांगतोय?
बाजार कराय गेलतो का काय कराय गेलतो? हा काय लसूण आणलं ना, टमाटे आणलं ना, काहीच आणलं ना, नुसतं कांदे आणि वांगे झालं आणि कोथिंबीर.
हिंडाय फिराय गेलतो का? आणि काय कांदे बट वांगे, बटाटे आणि तेवढंच होतं. आणि माळवा नसल्यास मी काय करू? हा
होय नसते माळव.
काय खोटं बोलतोय काय? विचार बरं कोणाला पण. आता आपल्या इथं शेजारच्या तर माळव होतं का नाही ती.
वांग बी आणि बडक आणलं असलं.
हो, निबर आणि ना अगं ऊन उन्हानं निबर नाही तर कशी होशील?
कसले कवळे आणायचे असतात बघून.
पाणी नाही आधीच तर. पाणी आहे का आपल्या इथं? भेटते का पाणी लवकर? हा,
मग असले आणायचे असतात का?
मग कसले आणायचे ते?
दाबून बघायचे. हे बघा कसलं निब्बर आहे.
ही तरी भेटलं या नंतर खाया नाही भेटलं की मग कळतंय निबर आहे का कसला आहे ती.
काय खाया नाही.
हा, खाया नाही. हे पुन्हा कपडेवाले आले ते दोनच, तर त्यांच्यापाशी होते हे कपडे म्हणून ते कपडे आणलेत.
कोथिंबीर बी आणली, ह्याला फुलं लागली तर.
काय करतो आता पुढच्या वेळेस आपण दोघं जण जाऊ चलत उन्हाचं, आणि तुला पुन्हा कळतंय पुन्हा तू कर बाजार. हा, घरी बसून तुला बोलायला लागले. हा,
तुम्हाला कळ नाही का हो काय आणायचं काय नाही?
म्हणून तुला नेतो ना पुढच्या बाजारात तुला नेतो.
असली कोथिंबीर असती वाळून गेली समजी.
नाही नाही, तुझी तुला नेतो पुन्हा पुढच्या बाजार.
आणि फुलं आले ते बी आले बघा.
ए लय बोलू नको. नेतो तुला पुढच्या बाजारात, पुन्हा तू कर कसला करायचं ते बाजार तुला सांग.
बरं राहू द्या. शेव आणला का?
राहू दे. शेव आणला होय.
भजी बी आणला.
मग आणलेत ना ती खाकी.
बालुशाही नाही आणली.
पैसे आता नसल्यास काय करायचं? हम्म
तुम्हाला माहिती की मला गो गोड खाऊ वाटतंय. गोड का आणलं ना?
आता ते आत गो गो आता ते माझ्या मनावर आणलं.
बालुशाही नाही तर जिलबी तर आणायची की.
मला आता गोडा खाऊ वाटत नाही, मला उमचलतंय गोड म्हणून मी आणलं तिखट. म्हणलं तिखट खाईन तर तू लागलीच आता गोड म्हणाय. पुन्हा आणतो पुढच्या बाजारात जाऊ.
खावा तुम्हीच ही तिखट खावा तुम्हीच भजी शेवी.
कोण? अय बाई तुझ्यासाठी आणले तर पुन्हा खरंच खा मग ख खरंच खाईन बरं का, खरंच खाईन बरं का मी?
मी खाते का तिखट?
हा
मला गोड खाऊ वाटत नाही तर.
पुन्हा मी खरंच खाईन मग, पुन्हा मागू नको.
कांदे जे आणले ते बघा कसला कांदा खराब आहे
अगं बाई उन्हा उन्हाचे कसले आहेत का?
बघा हे.
उन्हाचे चांगले आता कसले असं?
नासका कांदा
हां कोणाला म्हणायच कांद्याला का मला?
हे हे बघा नासका कांदा.
तू नीट बोला का? होय होय नीट बोल.
काय आता नीटच बोलायले की
तुला काय कर, खायचं असलं तर खा, नाही तर नको खाऊ, बस उपाशी तशीच. माया आणतो या तर माझा ही नाही झालं ती झालं नाही, जावा तेव्हा वाकडंच बोलायचं.
शेवा बदल गोड आणायचं, जिलबी आणायची नाही तर बालुशाही तर आणायची.
आता पुढच्या वर्षी पुढच्या बाजारी तुला मरणाची जिलबी आणतो, खा बरं कटाळूस तर अर्धा किलो आणतो एकटीला. हा होय
हम्म
पुढच्या बाजारी भजे ते आणले तर तिखट आणा, ते गोड आणा. गोड न उमचळत असते असल्या उन्हाचं तिखट खायचं कधी वर?
हम्म. खावा राजा.
मला नाही खायचं, मला नाही खायचं.
हम्म का खायचं नाही तर कशाला आणला मग?
तुला
मी काय एवढी रांग फिंग आहे का मी एवढं खायला?
जाई बाई नको खाऊ, मला काय करायचं हो. तसं वाकडं बोलल्यास कसं खाऊ वाटेल माणसाला? हम्म
शिळे भजे बी आणला
शिळे भजी काय तर ते ही घे माळवती खाली हे कर, उन्हानं ही होईन सगळं खराब. नग मला
बघा खाऊन कसला शिळा आहे.
नंबर एक लागायला की हम्म काय नंबर एक लागायला लागला आणि लागलीच हे कराय शिळा ते ताजा तुला आणून द्यायचा आहे.
हम्म.
काय बघाय काय हुडकाय लागली? हा
पकोडा आणला.
हा ककडे आणले ता
तुमच्या ध्यानात नाही काय आणलं आणि काय नाही. हा पुन्हा मी बघितलं म्हणता का ना.
नाही तू बघायला लागलो ग, तू काय काय बघतीस खाली हे करून म्हणून बघायलोय. ककड्या काय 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 बघतीस ते बघतोय आधी मी बघतोय आणि पुन्हा हे बोलतोय का.
ककड्या बी निब्बर आणलं.
अगं बाई उन्हाच्या माळवे ही ही झालेली असते, पाणी नसतंय आता माळव पा पाणी नसतं या.
समजा त्याच्यामध्ये बी आले.
हा पाणी ते नसतंय काय लागले बोलाय?
खावटन का असलं निब्बर?
मग पुढच्या बाजारात चल चल ना मग तुला पुन्हा कळतंय या कसलं आणायचं माळव कसलं नाही. हा हा होय खातो इथंच नग मला दादी ठेवू घरामध्ये, उठ उचल सगळं आणि ते हे कर.
नासका कांदा आहे.
फेकून देणार.
काय काय म्हणतेस का? कोणाला म्हणतेस? हा होय, कोणाला?
फेकून देणार आहे म्हणले वा.
मग मला काय सांगायचं, फेकून द्याय ना?
हा कांद्याला,
हा
हा कांद्याला
थांब, तुझ्या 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 पप्पाला आणि मम्मीला फोन लावून सांगतो. तुला लय कळायला लागलं नाही. कसला कांदा कसला म्हण बरं एकदा, म्हण ना की, म्हण एकदा, म्हण ना, नग म्हण एकदा, म्हण ना, म्हण म्हण एकदा म्हण.
धरा. नाही कसलाच कांदा.
हा जा मग, ठेव घरामध्ये. लय बोला येऊ नको, नंतर असं रपका देईन. खाय आणलं की जा आता तसं आडवं बोलतीस. जा ठेव, उचल ती.
मला चालतं का?